शेतकरी बंधूंनो नमस्कार. ही आहे मार्केट जाम केलेली इंडियन ॲग्रोची हाय स्पीड chaffcutter Kadba kutti machine, जिनं मार्केटमध्ये धुमाकूळ घातलाय. कारण आता तुम्हाला मटेरियल टाकलायची गरज नाही. इकडे कन्व्हेअर बेल्ट दाखवा. हे हे कन्व्हेअर बेल्ट आहे ज्यानं ऑटोमॅटिक चारा समोर ओढला जातोय पुढे, त्याच्यामुळे तुम्हाला मटेरियल टाकलायची गरज नाहीये. कुटी लहान आणि मोठं करण्यासाठी अर्धा इंच एक इंच करण्यासाठी याला दोन गिअर आहेत, पाहिजे त्या साईजमध्ये लहान मोठा चारा करता येतोय. कटिंगसाठी तुम्हाला चार हाय कार्बन स्टीलचे ब्लेड आहेत, ज्याला दोन्ही बाजूने या ठिकाणी धार आहे. ते एक बाजू खराब झाली तर दुसरी बाजू तुम्ही वापरू शकता. असे चार ब्लेड या मशीनला दिलेत. ब्लेड जास्त असल्यामुळे धार लवकर खराब होत नाही आणि हा रोलर आहे, तर मटेरियल ऑटोमॅटिक समोर आतमध्ये ओढलं जाते, त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचा कुठला धोका नाही. कस्टमर हेतून काम करतो शेतकरी आणि चारा समोर पडतो. आता चारा लांब आणि जवळ पाडण्यासाठी देखील तुम्हाला हे मटेरियल ऍडजस्टमेंट आहे. चारा तुम्ही समोर चार पाच फूट जरी पाडायचं म्हणलं तसं पण पाडू शकता आणि जागेवर पाडायचं असेल जागेवर पाडू शकता. आता ह्या मशीनला तीन एच पी सिंगल फेज अठ्ठावीसशे आर पी एम शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची मोटर याला आपण या ठिकाणी जोडलेली आहे. त्याच्यामुळे एकदम डबल स्पीड, कमी वेळेत कमी जागेत फास्ट काम तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहिजे तो चारा सोबत घेऊन या. सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा या मशीनच्या माध्यमातून तुम्ही कट करू शकता. त्याच्यामध्ये नेपेर असेल, गिनी गवत, कडबा, ऊस किंवा बाकी आपले सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा कट होतो. तर पाहिजे तो चारा सोबत घेऊन या, लाईव्ह कुठे करून पहा. एक तासात एक टन ते सव्वा टन कॅपॅसिटी या मशीनची आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष येऊन याचा लाईव्ह डेमो पाहून याची माहिती मिळवू शकता. तसेच हां बघ, कर बंद बंद कर. शेतकरी बंधूंनो, कन्व्हेअर बेल्टवाली इंडियन ॲग्रोची हाय स्पीड कडबा कुट्टी machine Indian agro industries Krishi mall Moshi Pune या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध आहे. तर कन्व्हेअर बेल्ट आहे, चारा लहान मोठा करण्यासाठी दोन गिअर आहेत, अर्धा इंच एक इंच, तसेच चार कटिंग ब्लेड आहेत. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी उपलब्ध आहे. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. तीन एच पी सिंगल फेज शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची मोटर आपण याला जोडलेली आहे. तर कटिंगसाठी चार ब्लेड आहेत हाय कार्बन स्टीलचे, ज्याला दोन्ही बाजूनं धार आहे. तर चार ब्लेड असल्यामुळं धार लवकर खराब होत नाही आणि दोन्ही बाजूनं असल्यामुळं तुम्ही एक साईड वापरून दुसरी साईड पलटून पण टाकू शकता. कन्व्हेअर बेल्टमुळं मटेरियल ढकलायची गरज नाही. सर्व प्रकारचा ओला आणि सुका चारा कट होतो. एक तासात एक टन ते सव्वा टन चारा कटिंग होतो. अधिक माहितीसाठी संपर्क साधा. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच.